नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं. सुरगाण्यातील पायरपाडावर राजभवन शाळेतील 45 विद्यार्थ्यांना आधार मैत्री फाउंडेशनतर्फे शालेय साहित्य वाटप. आदिवासी आधार मैत्री फाउंडेशनच्या वतीने सुरगाणा तालुक्यातील पायरपाडा, हतगड व राजभवन येथील जीप प्राथमिक शाळेतील 45 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आधार मैत्री फाउंडेशनकडून 2022 पासून तालुक्यातील अनेक जीप शाळांना साहित्य मोफत वाटप करण्यात येते. आधार मैत्री फाउंडेशनतर्फे आदिवासी समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणाची ज्ञानगंगा डोळ्यासमोर ठेवून आदिवासी भागातील पालकावर आर्थिक बोजा पडू नये म्हणून दरवर्षी शैक्षणिक साहित्य दिले जात आहे. कठीण परिस्थितीतून आदिवासी समाजातील शेतकरी, मजूर, पालकवर्ग मुलांना शिक्षण देत असतात. यामुळे शैक्षणिक स्पर्धेत टिकावीत पालकांचा आर्थिक भार कमी करण्याचा प्रयत्न फाउंडेशनतर्फे करण्यात येत आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शाळा सुरू झाल्यानंतर शैक्षणिक साहित्य दिल्यावर विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून येतो. जीप शाळांना वाटप करण्यात आले. आधार मैत्री फाउंडेशन ट्रस्टचे सदस्य भागवत चौधरी, सोमनाथ पवार, परशुराम पाडवी, राणा चौधरी, गणेश गायकवाड यांच्या माध्यमातून साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जीप शाळेतील शिक्षकांचे सहकार्य मिळाले. आधार मैत्री फाउंडेशन इच्छा आहे की शैक्षणिक क्षेत्रात जितकं शक्य होईल तितकं सहकार्य करत राहू. RV22 news साठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.